आलू कांदे घ्या, आलू कांदे. सो मी आलेली आहे आज आलू कांदे टमाटर घ्यायला, म्हणजे की भाजीचं घ्यायला. So hey guys, welcome back to my new video. कशा आहे तुम्ही सगळेजण? मी खूप मस्त आहे आणि मी घ्यायला चालली आज भाजीपाला. भाजीपाला म्हणजे की आलू कांदे टमाटर. या काकाला म्हटलं काही 10-20 रुपये तरी कमी करून द्या, पण हे काका म्हणे की घ्यायचं असन घ्या, नाही तर आपल्या घरी जा. असं म्हटल्यानंतर काय, आपले कांदे घेतले, पिशवीत टाकले आणि समोर निघाली. असं विचार करून की काही 10-20 रुपये कोणीतरी आज मला मार्केट करणार तर सोडून देणार, पण आज कोणीच मला काही 10-20 रुपये सोडले नाही. उलट मला टमाटरवाले दादा म्हणे की टमाटर आता महाग होणार आहे, आता स्वस्त आहे, घेऊन घ्या. मग काय, मग घ्यावंच लागले. तर मी घेतले टमाटर, कांदे, आलू. घरून निघताना तर मी घेऊन आली होती 200, पण इथं लागले मला 400 रुपये. आणि नवऱ्याला आपण म्हणतो की 400 कुठे लागले, आज समजलं मला 400 कुठे. काय करू शकतो आता, पैसे जास्त लागो की कमी लागो, घ्यायचे तर आहेच. आता नवऱ्याचे लागो किंवा आपले लागो, पण पिशवी तर मला फायनली पिशवी तर भरली. आता मी चालली घरी आणि तुम्हाला दाखवते घरी जाऊन मी काय करते आता. सो हे आहे आमचं फ्लॅट आणि आता मी आलेली आहे घरी. चला तर मी तुम्हाला दाखवते माझ्या फ्लॅटपासून व्ह्यू कसं दिसते. खरंच खूप मस्त व्ह्यू आहे, तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ऑफिस आहे ना? नाही रे?